येत्या 26 जुलै 2025ला कारगिल युद्धाला 26 वर्ष होतील. पण आजही या युद्धाच्या जखमा तितक्याच ताज्या आहेत, ते या युद्धात शहीद झालेल्या शहीदांच्या आठवणींच्या रूपात. आज भारत पुन्हा एकदा पाकिस्तानशी युद्ध करण्याच्या तयारीत असताना पुन्हा एकदा कारगिल युद्धाच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. पण ज्या 22 वर्षीय सैनिकाच्या बलिदानामुळे कारगिल युद्धाची सुरुवात झाली, तो होता पाकिस्तानच्या हल्ल्याचा बळी पडलेला भारतीय सैन्यातील कॅप्टन सौरभ कालिया. त्याच्या बाबतीत नेमकं काय घडलं? त्याच्या बलिदानाचा बदला भारताने कसा घेतला? घेऊया जाणून. कारगिल युद्ध भारताने जिंकण्यामागे अनेक शूरवीरांचं योगदान आहे. पण या युद्धाची गोष्ट ज्याच्यामुळे अधुरी राहील ते म्हणजे कॅप्टन सौरभ कालिया. फक्त 22 वर्षांच्या असलेल्या सौरभ यांनी देशासाठी दिलेलं प्राणांचं बलिदान इतिहासात अजरामर झालं. त्यांच्या मृत्यूचा बदला भारतीय सैनिकांनी घेत पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. 29 जून 1976मध्ये सौरभ यांचा जन्म अमृतसरमध्ये झाला. त्यांच्या आईचं नाव विजया आणि वडिलांचं एन. के. कालिया होतं. ते मूळचे हिमाचलमधील पालमपूर या ठिकाणचे रहिवासी होते. त्यांचं शिक्षण DAV public school, पालमपूरमध्ये झाली. सौरभ यांना डॉक्टर व्हायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी प्रवेश परीक्षाही दिली होती. पण उत्तम गुण न मिळाल्यामुळे त्यांना हव्या त्या कॉलेजला प्रवेश घेता आला नाही. प्रायव्हेट कॉलेजच्या भरमसाठ फीमुळे त्यांनी केतकी महाविद्यालयातून BScची डिग्री घेतली. ग्रॅज्युएशननंतर त्यांनी ऑगस्ट 1997मध्ये CDSची परीक्षा उत्तीर्ण होत IMA join केलं. 12 डिसेंबर 1998ला सौरभ कालिया यांची भारतीय सैन्यात अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांची पहिली पोस्टिंग कारगिल सेक्टर मधील 4 जाट रेजिमेंटमध्ये करण्यात आली. त्यावेळी त्यांचं वय फक्त 21 वर्ष होतं. जानेवारी 1999ला त्यांना त्यांच्या रेजिमेंटमध्ये कारगिलला पाठवण्यात आलं. त्यावेळी सीमेवरील परिस्थिती फार ठीक नव्हती. पण कुणालाच कल्पना नव्हती, भविष्यात होणाऱ्या एका मोठ्या युद्धाची ही नांदी होती. भारतीयांच्या सुदैवाने पाकिस्तानने मोठा हल्ला करण्यापूर्वीच एका मेंढपाळाने काही पाकिस्तानी सैनिकांना सीमेवरील उंच पर्वतावर पाहिलं. 3 मे 1999ला ही घटना घडली. त्याने लगेच ही माहिती भारतीय लष्कराला दिली. त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या सैन्याधिकाऱ्यांनी काही महिन्यांपूर्वीच फौजेत दाखल झालेल्या सौरभ यांची नियुक्ती पेट्रोलिंगसाठी केली. त्यांच्याबरोबर पाच सैनिकांची तुकडी देण्यात आली.
पाकिस्तानी सैन्याच्या कैदेत. 15 मे 1999ला सौरभ यांच्यासह सैनिकांची तुकडी गस्त घालण्यासाठी निघाली. त्यांच्याबरोबर शिपाई अर्जुन राम, भंवरलाल बगारिया, भिकाराम, मूलराम आणि नरेश सिंग ही तुकडी होती. ते जेव्हा लडाख पर्वतरांगांमधील काकसर सेक्टरमध्ये बजरंग पोस्टवर नियमित गस्त घालत असताना तिथे आधीच कब्जा केलेल्या पाकिस्तानी सैन्याबरोबर त्यांची चकमक झाली. या पथकाला पाकिस्तानी रेंजर्सच्या पथकाने वेढलं आणि त्यांना कैद केलं. अमानुष अत्याचार. त्यानंतर पाकिस्तानी सैन्याने त्यांना 23 दिवस स्वतःच्या ताब्यात ठेवलं. 15 मे 1999 ते जून 1999पर्यंत सौरभ आणि त्यांचे सहकारी पाकिस्तानी सैन्याच्या कैदेत होते. या 23 दिवसात सौरभ आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर पाकिस्तानी सैन्याने अनन्वित छळ केला. त्यांच्या कानांचे पडदे गरम रॉडने फाडले. त्यांच्या डोक्यावर मारहाण केली. त्यांचे डोळे फोडले. ओठ कान कापून टाकले. अखेर या बंदिवानांना डोक्यात गोळी घालून मारण्यात आलं. सौरभ यांना ओळखलंच नाही. सौरभ यांच्या कैदेची बातमी काही दिवसातच त्यांच्या घरच्यांना कळवण्यात आली. त्यानंतर काही दिवसातच पाकिस्तानी सैन्याने त्यांचे मृतदेह ताब्यात दिले. त्यावेळी सौरभ यांना ओळखणंही कठीण झालं होतं. त्यांचा मृतदेह जेव्हा त्यांच्या घरी पोहोचवण्यात आला तेव्हा त्यांच्या भुवयावरून त्यांच्या घरच्यांनी सौरभ यांची ओळख पटवली. कारण त्यांच्या चेहऱ्यावरील एकही अवयव शिल्लक न ठेवण्यात आल्याचं त्यांच्या धाकट्या भावाने नंतर दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. पाकिस्तानने करार मोडला. जिनिव्हा युद्ध करारानुसार कोणताही देश युद्धकैद्यांचा अमानुष छळ करू शकत नाही. पण पाकिस्तानने केलेले कृत्य या कराराचे सरळसरळ उल्लंघन होते. पाकिस्तानी सैन्याने क्रूरतेच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या. त्यामुळे भारतीय सैन्य पेटून उठलं. सैनिकांनी सौरभ आणि इतर सगळ्या सहकाऱ्यांच्या मृत्यूचा बदला घेण्याचा निश्चय केला. कुटुंबाची अवस्था. त्या काळी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबातील संवाद हा पत्रांमधून व्हायचा. सौरभ यांनी अखेरचा फोन त्यांच्या कुटुंबाला 30 एप्रिल 1999ला केला होता. त्यावेळी त्यांनी 29 जूनला त्यांच्या वाढदिवसाला पालमपूरला यायचं वचन दिलं होतं. ज्या महिन्यात त्यांचं कुटुंब त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यासाठी त्यांच्या परत येण्याची वाट बघत होते. त्याच महिन्यात त्यांच्या शहीद होण्याची वार्ता आली आणि भारतीय सैनिक चिडले. या घटनेनंतर भारतीय सैन्य पेटून उठलं. पाकिस्तानी सैन्याने भारतावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्याचं सिद्ध झालं आणि पाकिस्तानविरुद्ध युद्धाची घोषणा करण्यात आली. पाकिस्तानी सैन्याने बळकावलेला भारत देशाचा भूभाग परत मिळवण्यासाठी ऑपरेशन विजय राबवण्यात आलं. यात भारतीय सैन्याने पराक्रमाची शर्थ करत विजय मिळवला आणि पाकिस्तानला भारताच्या सीमेवरून हुसकावून लावलं. न्यायाची मागणी. कॅप्टन सौरभ कालिया यांना कारगिल युद्धातील पहिले शहीद मानलं जातं. यासाठीच त्यांना सर्वोच्च शौर्य पुरस्कार देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होतेय. इतकंच नाही, गेली कित्येक वर्ष सौरभचे वडील आणि भाऊ पाकिस्तानी सैन्याने सौरभ यांच्याबाबतीत केलेल्या अमानुष कृत्याबद्दल शिक्षा मिळावी म्हणून प्रयत्न करत आहेत. पण अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाही. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.